सर्वप्रथम तुम्हाला नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. उगवे नूतन वर्षाचा दिन मंगल सोन्याचा, चित्रकुटी श्रीनाथ प्रकटला पुतळा सगुणाचा. अर्थात समर्थ सद्गुरू माधवनाथ महाराज यांचा आज प्रगट दिन आणि आपल्या भारतीय धर्मसंस्कृतीप्रमाणे नवीन वर्षाचा शुभारंभ. आणि या शुभारंभाच्या निमित्ताने आज मी तुमच्यासमोर यासाठी आलेलो आहे की एक नवीन वर्ष म्हटलं म्हणजे एक नवीन संकल्पना, नवीन जगण्याचे एक विचार आपल्या मनामध्ये येत असतात आणि या दृष्टिकोनातून काही संकल्प आपल्या मनामध्ये आपण करत असतो. म्हणून माझी स्वतःची वैयक्तिक मान्यता हीच राहिलेली आहे की हा नवीन वर्षाचा गुढीपाडव्याचा दिवस म्हणजे हा संकल्पाचा दिवस आहे आणि याच दृष्टिकोनातून मी नेहमी या दिवसाकडे पाहत आलेलो आहे. आणि आजच्या दिवशी ज्या गोष्टी मला तुमच्यासोबत बोलायच्या आहेत त्याच्यातली सर्वप्रथम गोष्ट ही की गेल्या काही दिवसापासून मी पाहतो आहे की वेगवेगळ्या माध्यमातून यावर्षी जी काही ग्रहांची स्थिती आहे, जे पंचांगामध्ये <clears throat> ग्रहांचं वार्षिक जे काही फल दिलं गेलेलं आहे त्या दृष्टिकोनातून खूप मोठी चर्चा यावेळेला होते आहे की हे वर्ष मोठं भयंकर असणार आहे, आवर्षणं असतील, दुष्काळ असतील, युद्ध असतील, अशा अनेक गोष्टी सांगितल्या जातात आणि थोड्याफार फरकाने ह्या दरवर्षी होणाऱ्या घटना असतातच, पण तरीसुद्धा यावर्षी एक विशिष्ट आणि एक सुंदर योग आलेला आहे. आणि तो योग म्हणजे असा की या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की हे वर्ष खरंच चांगल्या सत्कर्म करणाऱ्या सत्शील माणसाच्या, ज्याचं चारित्र्य ज्यांनी जपलेलं आहे अशा विवेकी विचारी माणसाच्या, साधकाच्या दृष्टीने हे वर्ष तसं खरंच कसोटीचंच जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये एक सुवर्णयोग जर कोणता असेल तर या सर्व याच्याने भयभीत न होऊन जाता जर ज्योतिष्याच्या दृष्टिकोनातून विचार केला तर या वर्षी या सर्वांचा स्वामी सूर्य असल्या कारणामुळे याच्या ठिकाणी एक तेजस्विता, एक प्रगल्भता, एक बुद्धीचा विकास करण्याची एक सुंदर संधी आम्हा भारतीयांना आणि सगळ्या विश्वाला या निमित्ताने लाभलेली आहे. दुसरी गोष्ट अशी की शनी आणि गुरु हे दोघंही एकाच मीन राशीमध्ये येत असल्या कारणामुळे याविषयीची बरीचशी चर्चा होते आहे. पण याच्यामध्ये खऱ्या अर्थाने एक चांगला योग असा आहे की विधी आणि न्याय, विधी याचाच अर्थ कायदा किंवा धर्म म्हणू आपण, आध्यात्मिक दृष्टीने हा शब्द धर्म योग्य होईल, आणि न्याय हा शनीच्या दृष्टिकोनातून विचारलेला आहे. मग आता आपलं कर्म, आपला धर्म आणि त्याच्याने मिळणारं फळ म्हणजे न्याय हे या दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून जर चिंताच असेल तर त्या लोकांना असू शकते की ज्यांच्या कर्माच्या बद्दलचा विचार चुकीचा आहे. पण यावेळेला जर तुम्ही उत्तम कर्माची किंवा चांगल्या विचारांची उचल करून आणि एक चांगला जे काही खूप इच्छा आहे आपली की ह्या गोष्टी आपल्या हातून व्हाव्या, तर त्याच्यासाठी हा सुवर्ण काळ आहे. कारण मीन राशी ही गुरुची रास असल्या कारणामुळे आधीच गुरु गुरु महाराज आणि त्यातल्या त्यात त्यांचं हृदय कोमल आणि शांत असल्या कारणामुळे आणि तिथेच ज्ञानाची पण ठेवा असल्या कारणामुळे या दृष्टिकोनातून जास्ती चिंतित होण्याची काही एक गरज नाही आहे. आणि म्हणून मी या दृष्टीने सांगेल की हा जो सुवर्ण कालखंड आहे या कालखंडाचा खूप चांगला उपयोग आपल्याला करून घेता येण्यासारखा आहे आणि तो आपण सगळ्यांनी करून घ्यावा, हा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून मी निर्णय तुम्हाला सांगितला. याच्या व्यतिरिक्त जास्ती खोलामध्ये ज्योतिषाच्या दृष्टीने मला जाण्याची आवश्यकता वाटत नाही. याच्यासाठी की ज्योतिषाचा उपयोग आपण फक्त एवढ्याच दृष्टीने करावा की जसं मला कुठल्या दिशेने जायचं आहे आणि त्या दिशेने जात असताना माझ्या रस्त्यामध्ये काही अडथळे आहेत का किंवा काही आहेत का, ते दूर करण्याच्या दृष्टिकोनातून मला त्याचा जर उपयोग करून घेता येत असेल तर तो एक उत्तम मार्ग असू शकतो. आणि समर्थ सद्गुरू माधवनाथ महाराज हे उत्तम ज्योतिष्य होते. तू ज्योतिष्य वैद्य मुनी हृदया तू होसी गुरव गुरुराया नाथजी, म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाने आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण साध्य करू शकतो आणि त्याचा लाभ हा साधकाला त्या दृष्टिकोनातून होऊ शकतो. मी या निमित्ताने आपल्यासमोर दुसरी एक गोष्ट अशी ठेवणार आहे किंवा ठेवू इच्छितो की मागच्या वर्षी मी या यूट्यूबच्या माध्यमातून एक jiwanopanishad नावाचं चॅनल सुरू केलं आणि या चॅनलच्या माध्यमातून माझी इच्छा होती त्याला jiwanopanishad नाव देताना हेतू हाच होता की आमच्या ऋषींनी जे काही विचार आणि जीवनाचे जे काही सिद्धांत आम्हाला सांगितले त्या सिद्धांतांचा उपयोग जर आम्ही आमच्या वैयक्तिक जीवनामध्ये करून घेतला तर विज्ञानाने जशी आमची प्रगती आम्हाला साधता आली तशी अध्यात्माने पण साधता येईल आणि ते शक्य आहे. फक्त त्या गोष्टी आजच्या वर्तमान काळामध्ये कशा उपयोगात आणता येतील या दृष्टिकोनातून त्याचे विचार आपल्यापर्यंत जावे हा त्याच्या मागचा दूरदृष्टिकोन होता. याला साध्य करत असताना एक वर्षभराचा जो कालखंड गेला या कालखंडामध्ये मूळ विषयाकडे न वळता सुरुवातीला तुम्हा सगळ्यांचा परिचय व्हावा, तुमच्यापर्यंत पोहोचता यावं म्हणून वर्षभरामध्ये वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळे व्हिडिओ बनवून आणि मी ते त्या तुमच्यापर्यंत पोहोचवले. त्याचा अनुभव मला असा आला की जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर हजार लोकांपर्यंत हे विचार पोहोचवण्यामध्ये आपण यशस्वी झालो. याच्या मागे कोणत्याही प्रसिद्धीचा किंवा पैसे मिळवण्याचा हेतू नसून महाराजांचं तत्वज्ञान, महाराजांचे विचार, ऋषींचे विचार, साधू संतांचे माझ्या डोळ्यासमोर एक असा उद्देश निर्माण झाला की हे जे काही प्रचार प्रसाराचे माध्यमं आहेत या माध्यमांचा एक चांगला उपयोग आपल्याला करून घेता येऊ शकतो. मी आता वयाच्या पासष्टीला आलेलो, पण मी पण त्या दृष्टिकोनातून या सगळ्या विषयांमध्ये नवीन आहे आणि ते शिकण्याचा प्रयत्न करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रामाणिक <clears throat> प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टिकोनातून jiwanopanishad या दृष्टिकोनातून जे जसं आजचे सायंटिस्ट शास्त्रज्ञ यांनी मानवी जीवनाच्या विकासासाठी टेक्नॉलॉजीचा, तत्त्वज्ञानाचा जसा उपयोग कसा करून घ्यावा आणि त्याच्याने आपला विकास कसा साधावा, याच गोष्टी हजारो वर्षापूर्वी आमच्या ऋषींनी, साधू संतांनी ज्या आम्हाला सांगितल्या, तर त्या प्रॅक्टिकल जीवनामध्ये, वस्तुस्थितीमध्ये आम्हाला त्यांचा कसा उपयोग करून घेता येईल त्याचा एक सुंदर प्रयोग आपल्यापर्यंत घेऊन जावा हा माझा त्यामागचा हेतू होता. आणि त्या दृष्टिकोनातून मी याचे तीन वर्गीकरणा तीन भाग केलेले आहेत. त्याच्यामध्ये बाल्यावस्था, तारुण्यावस्था आणि वृद्धावस्था या दृष्टिकोनातून लहान मुलांचे आजचे जे काही भीषण प्रश्न आहेत, मुलांना सारखी लागलेली मोबाईलची सवय असेल की मुलांच्यामध्ये होणारी चिडचिड असेल, अभ्यास न करणे असेल किंवा आणखीन अन्य मुलांच्या संदर्भामध्ये ज्या ज्या काही प्रश्न निर्माण होत असतील त्या दृष्टिकोनातून मुलांच्यासाठी काय करता येईल म्हणून लवकरच मी आईवडिल मुलांच्या आईवडिलांच्या सोबत याच माध्यमातून एकदा <clears throat> सोबत भेटून आणि त्यांच्याकडून त्या मुलांविषयीच्या सगळ्या समस्या कसा साधून घेता येईल, आपल्या मुलांना योग्य ती दिशा कशी घेता येईल, याच्या मागचा उद्देश हाच की ही मुलं म्हणजे उद्याचा भारत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपलं कुटुंब, आपला समाज, आपलं राष्ट्र समृद्ध व्हावं या दृष्टिकोनातून आमच्या ऋषींनी या लहान मुलांसाठी दिलेले जे दिव्य विचार आहेत, जे दिव्य प्रयोग आहेत, हे सगळे प्रयोग आपल्या जे ग्रंथामध्ये वर्णन केले गेलेले आहेत त्याच सगळ्या विषयांचा किंवा त्या प्रयोगांचा प्रत्यक्ष आत्ताच्या वर्तमान काळामध्ये आपल्याला कसा उपयोग करून घेता येणं शक्य आहे, काय त्याच्यामध्ये या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपल्याला ते साधून घेता येईल का, या सगळ्यांचा व्यवस्थित अभ्यास करून त्याचे प्रयोग करून आणि आपल्या सर्व बालगोपालांसाठी हे हा ठेवा मी घेऊन येतो आहे. त्याच्यानंतर आपल्या तरुण मित्रांसाठी त्यांची आजची जी शारीरिक, मानसिक, बौद्धिक स्थिती आहे त्याच्यामध्ये डिप्रेशन, टेन्शन, फ्रस्ट्रेशन सारखे प्रश्न असतील, अनेक रोग व्याधी याच्यातून त्यांची हे असतील, आर्थिक प्रश्न असतील, या सगळ्यांचं समाधान तरुण लोकांना कसं करून घेता येईल. त्याच्यानंतर वृद्धा काळामध्ये आज वृद्धाश्रम निर्माण झाले किंवा एकाकी जीवन जगावं लागते, कोणी बोलाचालायला सोबत नाही, अशा वेळेला या वयोवृद्ध लोकांच्यासाठी सुद्धा काय नेमकी विचारधारा आहे, काय ते त्या दृष्टिकोनातून करू शकतात, हा सगळ्या वयोगटातला किंवा थोडक्यामध्ये संसारिक जीवनात jiwanopanishad याचा अर्थ जन्मापासून तर मृत्यूपर्यंत या सगळ्या प्रवासामध्ये माणसाच्या प्रत्येक मोडवरती, प्रत्येक वळणावरती आपल्याला शास्त्राने जी काही उत्तम असं मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा उपयोग आपण कसा चांगला करून घेऊ शकतो. म्हणून या तिघी दृष्टिकोनातून याला प्रामुख्याने महत्त्व देऊन या आगामी वर्षामध्ये, या वर्तमान काळामध्ये थोड्या काही दिवसांमध्ये मी तुमच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हाला वेळोवेळी या माध्यमातून तशी सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. मला नक्की खात्री आहे की तुम्ही तुम्ही त्याचाही उपयोग करून घ्याल. जाता जाता मी इतकं म्हणेल की समर्थ सद्गुरू माधवनाथ महाराज यांचा अवतार जो झाला आणि यांच्याकडून जी परंपरेने जी जो अनुग्रह मला प्राप्त झाला, या याच्यामध्ये मी एकच गोष्ट प्रामुख्याने शिकलो की ती ही की महाराजांचं तत्वज्ञान हे सांगते की लोक माझ्याकडे येतील, त्यांच्या समस्या सांगतील, माझ्याकडून कृपेची अपेक्षा करतील, मी त्यांना तरी उपाय सांगेल आणि मग ते तसा करतील. तो लाभ झाल्याच्या नंतर मग त्यांना वाटेल की महाराज बहुत पोहोचे हुए हस्ती है, मग पुन्हा पुन्हा ते माझ्याजवळ येतील, पुन्हा पुन्हा त्यांच्या रोजच्या समस्या सांगत जातील. हा सिलसिला हा ही चालत राहील. आणि तुम्ही पाहत असाल की अशा पद्धतीच्या अनेक महाराजां लोकांकडे अनेक लोक जात असताना आपल्याला दिसून येतात. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन महाराजांचं तत्वज्ञान हे सांगते की तू माझ्याजवळ किती वेळा येशील, किती वेळा हे सगळं असं करशील, त्यापेक्षा तू स्वतःला असं सक्षम कर की जेणेकरून तू तुझ्या स्वतःच्या समस्येचं समाधान स्वतः करू शकशील आणि त्याच्यावरती मात करून उभा राहू शकशील. हेच तत्वज्ञान गीतेमध्ये अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, जरी मी स्वतः शस्त्र घेऊन तुझ्याजवळ उभा असलो तरी हे कर्म तुला करावं लागेल आणि त्या पद्धतीने तू जर उभा राहिला तर धर्म उभा राहील, सत्ता उभी राहील, राष्ट्र उभं राहील आणि एक प्रकारचं जीवन व्यवस्थित त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून ते उभं राहणं कसं आवश्यक आहे याचं जर उत्तम मार्गदर्शन कोणी केलं असेल तर ते समर्थ सद्गुरू माधवनाथ महाराज आहेत. आणि म्हणून त्यांनी या बाकीच्या जसं माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी एक गुरु एक शिष्य या परंपरेच्या असलेल्या नाथ संप्रदायाच्या तत्वज्ञानाला निवृत्तीनाथांना विनंती करून ते सर्वांसाठी जसं खुलं करून दिलं, सकलांसी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आणि त्यांनी तो जो काही लोकोपकार त्या ठिकाणी केला त्याच पद्धतीने समर्थ सद्गुरू माधवनाथ महाराज यांनी सुद्धा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक तरुण, प्रत्येक घटक हा सक्षम असा आणि हे कार्य राष्ट्र समृद्ध व्हावं, आपल्याला स्वतःला विकसित करावं या तत्वज्ञानाने मी प्रभावित झालो. मग ते विवेकानंद असतील, आमची जगद्गुरु तुकोबाराय असतील, सगळी सकल संत मांदियाळी असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून माझ्यावरती जो काही एक प्रभाव झाला. वास्तविक पाहता बी एस सी सारख्या सायन्सच्या शिक्षणाकडे मी गेलेलो असताना सुद्धा या तत्त्वज्ञानाने प्रभावित होऊन एक जीवनाकडे बघण्याचा नवीन दृष्टिकोन मला मिळाला. आणि तुम्ही जर मला विचाराल की तुम्हाला या सगळ्यांनी काय मिळा मिळालं तर मी तुम्हाला सांगेल की उपलब्ध साधनं तर नोकरी करून व्यवसाय करून मिळवून घेता येतात, पण मिळालेल्या धनाचा, मिळालेल्या साधनांचा, मग ते घर असेल, गाडी असेल, सर्व काही असेल, या सगळ्यांचा जो एक निखळ आनंद असतो, जीवन जगण्याचा जो आनंद असतो, तर तो आनंद मला या ह्याच्यातून मिळाला. आणि ते त्याच्यामुळे शारीरिक वयाच्या याच्याकडे न जाता मानसिक तारुण्य आणि त्या दृष्टिकोनातून माझ्यामध्ये टिकून राहिलं. प्रत्येक क्षण हा मला आनंदामध्ये घालवता येतो. त्याचं कारण ही विचारधारा आणि महाराजांचं तत्त्वज्ञान आहे. आणि हेच तत्त्वज्ञान जगापुढे घेऊन जाण्याचा एक छोटासा अल्पसा प्रयत्न मी करतो आहे. आणि या प्रयत्नामध्ये तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आहात या दृष्टिकोनातून मला खूप आनंद होतो. चला मग येऊ, आपण सगळे एकत्र येऊ. आणि जसा कृष्णाने सगळ्यांना सोबत घेऊन गोवर्धनगिरी उचलला, तसा आजच्या या वर्तमान परिस्थितीमध्ये अनेक भीषण प्रश्न जे काही निर्माण झालेले आहेत या सगळ्यांच्यावर ते मात करून आपलं जीवन उन्नत विकसित करण्यासाठी हा गोवर्धन आपण सगळे मिळून उचलूया आणि आपलं नवीन वर्ष आनंदाने घालवूया. तो निखळ आनंद तुम्हाला सर्वांना प्राप्त हो अशी समर्थ सद्गुरू माधवनाथांच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक या नववर्षाच्या शुभेच्छा देतो. तुमचे संपूर्ण सगळे जे काही मनोरथ जे संकल्प असतील ते सिद्धीस जावो. आणि शेवटी एवढंच म्हणेल, दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणिजात, सर्वेत्र सुखिना संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. जय श्रीनाथ, जय श्रीराम.